नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आमची मते कधीच वेगळी नव्हती. आम्ही कायमच समाजकारण केलं. आमचा जाहीर पाठिंबा हीच स्वर्गीय अनिल भाऊंना श्रद्धांजली ठरेल. आम्ही कधीही चुकीच्या पद्धतीने प्रचार केला नाही. यावेळेस ताकदीने सुहास बाबर यांना भरघोस मतांनी निवडून आणणार असल्याचं मत युवा नेते सुशांत देवकर यांनी व्यक्त केलंय.
निवडणूक चालू होऊन आता प्रचार सुरू होऊन बरेच दिवस झाले. गेले अनेक दिवस माझी भूमिका काय, काय भूमिका मांडणार या गोष्टीची निश्चित मतदारसंघामध्ये चर्चा चालू होती आणि मी माझी भूमिका अशी व्यक्त केलेली होती की मला जी भूमिका घ्यायची आहे ती माझे सर्व ग्रामस्थ असतील, मतदारसंघातील माझे सर्व सहकारी असतील, माझे मित्र असतील, त्या सर्वांशी चर्चा करून योग्य ती भूमिका मी योग्य वेळेला जाहीर करणार. आणि आज ती जाहीर करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मी 2002 पासून साधारण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये ज्यावेळेला सांगोले गावचा तरुण सरपंच झालो त्यावेळेला या क्षेत्रामध्ये मी आलो. त्याच्यानंतर थोडंसं गाव पातळीवर काम करताना सांगोले गावाचे आदर्श ग्राम म्हणून वाटचाल करत असताना मी सुरुवातीला स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. मी 2003ला युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून पहिल्यांदा पक्षीय पदावरती काम केलं. त्यावेळेला आदरणीय अध्यक्ष ATPADI तालुक्याचे युवक अध्यक्ष होते आणि आम्ही सोबत काम केलं. तो प्रवास आदरणीय भाऊंच्या स्वर्गीय भाऊंच्या बरोबर माझा 16 वर्षाचा तो राजकीय प्रवास राहिला आणि त्याच्यामध्ये मग मी त्यांच्या बरोबरीनं अध्यक्ष मी, अमोलदादा असतील, आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी आणि एकदम निकटवर्तीय म्हणून मला काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष असेल, गाव पातळीवर काम करत असताना 10 ते 14 4 वर्षे कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून असेल, अशा पदावरती काम करताना भाऊंच्या एकदम जवळनं काम केलं, बघितलं. नंतरच्या काळामध्ये साधारण 17-18 साली काही कारणास्तव थोडंसं कमी जास्त झालं आणि राजकीय मार्ग आमचे थोडेसे वेगवेगळे झाले आणि मी राजकारणात थोडंसं बाजूला झालो.
त्यांच्या प्रवासापासून आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी काम करणं मी करत राहिलो. हे जरी झालं असलं तरी भाऊंच्या बरोबर काम केलं, भाऊंचा कामाचा असणारा आवाका, भाऊंची असणारी मतदारसंघाच्या बाबतीतली असणारी भूमिका, पाण्याविषयीची असणारी भूमिका ही मी जवळनं बघितली. आणि तदनंतरच्या काळामध्ये राजकीय मतभेद झाले असले तरी मनभेद आमचे कधी झाले नव्हते. मी लांब नका होईना पण भाऊंचं काम बघत होतो. मी वेगळ्या वाटेवर काम करण्याची मला वेळ आली, मी करतही राहिलो. परंतु हे सगळं करत असताना स्वर्गीय भाऊंची राजकीय कारकीर्द एका वेगळ्या उंचीवर गेली. गेल्या काही दिवसापूर्वी आपण बघितलं, या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करत असताना, ह्या मतदारसंघातले प्रश्न मांडत असताना काय राज्यामध्ये राजकीय स्थित्यंतर झाली आणि हे राजकीय स्थित्यंतर होत असताना एक काय सरकारची रचना असेल काय असेल मला त्या गोष्टीमध्ये काय पडायचं नाही, परंतु एका वेगळ्या उंचीवर भाऊंचं नेतृत्व गेलं आणि उभ्या महाराष्ट्रानं बघितलं, आम्ही बघत होतो की आत्ताचे असणारे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचे एक निकटवर्तीय म्हणून सुद्धा भाऊनी काम त्या ठिकाणी केलं. आणि हे सगळं काम करत असताना राजकारणात वेगळ्या उंचीवर जात असताना दुर्दैवानं 7 जानेवारीचा भाऊंचा आपण सर्वांनी वाढदिवस केला आणि 31 जानेवारीला भाऊ आपल्यापासून हा सगळा कार्यकर्त्यांचा मतदारसंघाला सोडून भाऊ निघून गेले. घटना तशी दुःखदायक झाली, आम्हाला सुद्धा खूप त्याच्या वेदना झाल्या. आणि त्याच्यानंतर पोटनिवडणूक झाली नाही, काय राज्यामध्ये धोरण निवडणूक आयोगाचं असेल त्या पद्धतीनं. आणि मग आता निवडणूक राज्याची जाहीर झाली, त्याच्यामध्ये ही निवडणूक झाली, चालू झाली. आणि भाऊंच्या नंतर या ठिकाणी आता नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी भाऊंचे सुपुत्र सन्माननीय सुहास भैयांना या ठिकाणी उमेदवारी दिली. माझ्यासारखा कार्यकर्ता ही पोटनिवडणूक जरी झाली नसली तर भाऊंचं निधन झाल्यानंतरची जी निवडणूक आहे ती मला वाटते ती तर पोटनिवडणूकच अशी म्हणावी लागेल. खरं तर आपल्या राजकीय संस्कृतीप्रमाणे सर्वांनीच खरं त्या गोष्टीकडे त्या दृष्टीनंच बघावं आणि आम्ही सुद्धा त्याच भावनेतनं या निवडणुकीकडे बघतोय. त्यामुळे थोडंसं मी माझे सर्व ग्रामस्थ असतील, माझा मित्रपरिवार असेल, मतदारसंघातला माझा मित्रपरिवार असेल, त्यांच्याबरोबर चर्चा केल्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की काय गोष्टी आम्ही पाळत आलोय.
की एका पक्षामध्ये काम करत असताना, त्या पक्षाचा मतदारसंघाचा अध्यक्ष असताना आमचं सुद्धा नाव थोडंसं चर्चेमध्ये होतं का? निश्चितपणानं होतं. पण कुठल्या वेळेला काय करावं, परिस्थिती काय आहे याची जाण असणारा किंवा ते संस्कार झालेला मी एक छोटासा राजकीय कार्यकर्ता आहे. मी काय स्वतःला मोठा राजकीय नेता मानत नाही. त्यामुळे मला काही गोष्टी योग्य वाटल्या नाहीत, आम्ही त्या प्रवासात गेलो नाही. आणि मग आज भूमिका घेत असताना माझ्यासारख्याच असं मत तयार झालं, आज इथं पाठिंबा देत असताना भाऊंच्या नंतरची निवडणूक आहे, भाऊंचे सुपुत्र त्या ठिकाणी उभा राहिलेले आहेत, भाऊ गेल्यानंतर हे कुटुंब दुःखात आहे. आजची ही वेळ नाही की मागं काय झालं, पुन्हा बरोबर आपण होतो, आपल्याला काय मिळालं का नाही मिळालं, कुठं न्याय मिळाला का, आज ही वेळ नाही. आणि ही वेळ नसल्यामुळं निश्चितपणानं आज 16 वर्षाचा प्रवास त्यांच्याबरोबर मी केला, काहीतरी त्यांचं आणि आमचं नातं त्या ठिकाणी होतं, निश्चितपणानं होतं, आहे, राहिलेलं होतं. काही गोष्टी कदाचित भाऊ असताना सुद्धा घडल्या असत्या, परंतु दुर्दैव भाऊ नाहीत. त्यांच्यानंतर आज आम्हाला सगळ्यांना वाटतं की आपली थोडीशी जबाबदारी आहे की आपण काय राजकीय संस्कृती पाळली पाहिजे आणि त्या दुःखात असणाऱ्या कुटुंबाबरोबर आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. आणि मग या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून अध्यक्ष सन्माननीय तानाजीराव पाटील साहेबांच्या बरोबर सुद्धा चर्चा केली. आमच्या दोघांचा प्रवास भावांच्या बरोबर अत्यंत निकटवर्ती म्हणून राहिला. आणि मग सगळ्यांशी चर्चा करून मी आज या ठिकाणी अशी भूमिका घेत आहे की काही आता न बघता, कसलाही विचार न करता भाऊंच्या नंतरची निवडणूक आहे, त्यांचे सुपुत्र सन्मान्य सुहास भैया हे शिवसेनेच्या वतीनं धनुष्यबाण चिन्ह घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. आपण सर्वांनी ताकदीनं त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे, गट तट राजकीय कुठल्या गोष्टीचा विचार न करता त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे. आणि मी आज या ठिकाणी भूमिका जाहीर करतोय की मी पूर्ण ताकदीनं सन्मान्य सुहास भैयांच्या बरोबर राहून, ताकदीनं उभा राहून स्वर्गीय अनिल भाऊंना श्रद्धांजली वाहण्याची एक संधी आहे असं समजून हीच भावना श्रद्धांजली आहे असं माझं मत आहे. मी श्रद्धांजली त्या पद्धतीनं वाहतोय आणि मी माझी भूमिका जाहीर करतोय. धन्यवाद.